रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी. अयो, तुझी किती वारी आहे? 12वी. पहिलेच आहे का? हरी मित्रांनो, तर तुमचं या पंढरपूरच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि मी चाललोय पंढरपूरला. माझा मित्र गौरव, विनीत आणि अजून आहेत बरेच जण. तर तुम्ही या पंढरपूरच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि अशा प्रकारे गौरव मला न्यायला आलेला आहे आणि त्याची ती आरमाडा घेऊन आता आम्ही चाललोय त्याच्या घरी. टोल वाचवण्यासाठी दादा, बाकी काय नाही. आता आम्ही चाललोय गौरवच्या घरी. सावकाश सावकाश सावकाश. फायनली आता गौरवच्या घरी चाय पाणी झालेलं आहे आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघत आहे. आणि भाऊ काय आणू तुला येताना? किंडर आणू. Tata bye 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 कर. आता रात्रीचे वाजले 4 आणि आम्ही आता पोहोचले वाकडीला रिंगण सोहळ्याच्या इथं. तुम्ही बघू शकता लोक चाललेले आहेत. तुम्ही बघू शकता पहाटे चाललेल्या सगळ्या दिंड्या पंढरीच्या दिशेने, कारण हा वारीचा सोहळा किती चालत अभंग नामाचा. गौरवच्या बाप्पांची पेनची दिंडी आम्हाला भेटली. बघू शकता तुम्ही सकाळी किती लवकर उठून विठ्ठलाच्या ओढीसाठी.
ना आम्ही येत असले तर या तुम्ही. हॅलो, या या. सगळा द्यायला लागते ते इथे वस्ती नाही, बाकी सगळे दिंड्यांचे आहेत. बाकी दिंड्यांना चान्स नाही, इथे गर्दी जाम असते. सर्व पंढरपूरची लोक, इथला कुडीवाडीचे लोक सगळे दिंड्या बघायला येतात. पुण्याचे लोक आले, त्यांची गाडी सोडली. आम्हाला विचारले किती वाजता, 4 वाजता आहे, 4 वाजता आहे. आता आंघोळी करा, जेवा बिवा आणि पद्धतशीर हे करा.
नाही, आता पंढरपूर किती लांब आहे इथून?
पुढे 5 किलोमीटर आहे.
कुठे जायचं आहे?
चाललो आता, बोलू तुला.
Akshay thakur स्वतः मालक.
Hi guys, good morning. आणि सकाळचे वाजलेत 8 आणि बघा लोक वारीसाठी पुन्हा चालू झालेले आहेत.
फायनली अथक प्रयत्नानंतर आम्ही आता पार्किंगला पोहोचलो. आता आम्हाला गौरवचे पप्पा भेटले. पप्पा बोले कुठं हॉलबिलवर जाऊ नका, चला डायरेक्ट चंद्रभागेत. आमची गँग निघाले आता हगेच्या तिरी.
चंद्रभागेच्या तीरी.
आता आम्ही उभं राहणार आहोत तिच्या काटावरी.
खालती बघ.
मंदिराची लाईन बघा सुरुवात. ही सगळी चंद्रभागेला चाललेली लाईन. मंदिराजवळ आलो. गौरवचे पप्पा आम्हाला गाईड करतात की कुठे काय कसा काय आहे. फायनली आम्ही आता चंद्रभागेच्या काठी पोहोचलेलो आहे.
असे पवित्र होशील एरिया.
तो पहा विटेवरी चंद्रभागेच्या या तीरी जमला हा भक्तांचा सोहळा काठी.
कसं वाटतंय आंघोळ करून तुला चंद्रभागेत?
एकदम असं पवित्र झाल्यासारखं वाटतंय. चंद्रभागेच्या तीरी उभा पंढरी का संतांचा चोखमेळा जमतो हे मला आज कळलंय. पण हा सोहळा अनुभवण्यासाठी पण नशीबवान लागतं, कारण गौरव माझा मित्र एवढा पुण्यवान आहे की त्यांनी गंगा पण दाखवला, स्वर्ग पण दाखवला आणि चंद्रभागेचा अखंड असा भरलेला हा समुद्र असा अखंड आलेला हा प्रलय त्यांनी मला पाहायला मिळाला.
स्वर्ग दाखवला परत. आहा.
शेवटी देवाची इच्छा असल्याशिवाय आपण कोणत्या ठिकाणी जात नाही. तसा हा आमचा पूर्ण ग्रुप आलेला आहे, सुखरूप आलेला आहे. आम्हाला अनेक मध्ये आली संकट, पण त्यांना पण पार केलं, कारण देवाची इच्छा होती की तुमचं या पंढरपूर नगरीत पाय लागावं आणि ते आम्ही लागलेलं आहे.
गौरव बद्दल दोन शब्द.
गौरव काय बोलणार, गौरव हा देवाचाच माणूस आहे, कारण त्याला त्याची गाडी तिसरी वेळ पंढरपुरात आलेली आहे, म्हणजे किती भाग्यवान आहे. आणि आमच्या निखिल भावाचे पण आम्ही त्याच्याकडून पाया पडू, कारण त्यांनी पण आम्हाला सांगितलं की माझ्याकडून पाया पडून घ्या, त्यामुळे आम्ही पाया पडू. शेवटी भाग्यवान आहोत, गौरवचं भाग्य आमच्या नशिबी येतंय. मी देवाकडं आणि चंद्रभागेच्या तरी एकच प्रार्थना करतो की निखिल भावाचं लवकरात लवकर लग्न व्हावं, कारण संसारात अडकल्याशिवाय तो काय, प्रपंचात अडकल्याशिवाय तो काय येणार नाही बाहेर आमच्यासोबत फिरायला. त्यामुळे लवकरात लवकर लग्न व्हावं ही ते विठुरायाच्या प्रार्थना.
इकडं हरी इकडं.
तो नाही बघायला इथं
हो, आता हे हे लावा.
मोठा ऑइल का लावलास मग?
फायनली आता आमचा गेटअप रेडी झालेला आहे आणि आम्ही आता मंदिराच्या दिशेने प्रदक्षिणेसाठी चाललो आहोत. तुम्ही बघू शकता आमचा लुक सगळ्यांचा एकदम रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आणि मंदिराच्या दिशेने एकदम असं प्रसन्न वातावरण वाटतंय, कारण भक्तिमय वातावरणात आम्ही आलेलो आहे. आणि आमच्यासोबत रायगड ऑफिशियलचे मालक विप्रो गौरव, रामकृष्ण हरी.
जय रामकृष्ण हरी. आम्ही आता पोहोचलेलो आहे पंढरपूर नगरीत आणि आम्ही आता जात नगर प्रदक्षिणाला.
तर तुम्ही पण राय बघा दिंडी वारी किती भक्तिमय वातावरण आहे, कारण जगी सुखी सोहळा पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येने भाविक येत असतात आणि त्या भाविकांमध्ये आम्ही सुद्धा आलेलो आहोत. कारण माझी पहिल्यांदा वारी आहे. बघूया पहिल्यांदा वारीचा अनुभव कसा असतो. नेहमी म्हणतात की नेहमी वारी केली पाहिजे, जन्माला येऊन एकदा तरी वारी केली पाहिजे. त्यामुळे आता मी वारीला आलेलो आहे. आता सांगू शकत नाही तुम्हाला, आलेलो आहे वारीला. तासोन तास रांगेत उभं राहून की फक्त एक देवाचं मुख पाहण्यासाठी, कारण हा भक्ती सोहळा जमलेला आहे आणि ही पावलं थांबणार नाही जोपर्यंत देवाच्या मुखाचं दर्शन होणार नाही तोपर्यंत ही लाईन अशीच वाढत जाणार. आता आम्ही पश्चिम दरवाजाजवळ पोहोचलेलो आहोत. असा भक्तिमय वातावरण आणि बघू शकता तुम्ही किती हा लाखोंचा समुदाय आलेला आहे आणि एकदम असं मन भरून आलेलं आहे.
पांडुरंगाच्या अशा सहवासात असलेली पंढरपूर पावन नगरी आणि या नगरीच्या आम्ही पश्चिम दाराजवळ पोहोचलेलो आहोत. असा सुखद असा सोहळा अनुभवण्याचा, याची देही याची डोळा पाहण्याचा आम्हाला असा लाभलेला आहे, कारण आम्ही पहिल्यांदा वारी आहे. आणि विठू रखमाई पांडुरंग हरी वासुदेव हरी राम कृष्ण हरी या नामाचा गजर करत सारे भक्त वारकरी फक्त देवाच्या प्रार्थनासाठी कोण कसा येऊ शकतो.
हो माऊली, चला उद्या पाठीमागं दिंडी आहे, चला माऊली. वयोवृद्ध माणसांना आपला मोबाईल नंबर
आता आम्ही मंदिराला प्रदक्षिणा चालू केलेली आहे, कारण मुखदर्शन आणि माता दर्शन घेणं काही शक्य नाही, त्यामुळे आम्ही आता मंदिराला प्रदक्षिणा मारायला सुरू केलेली आहे.
सिद्धूला येऊ दे, सिद्धूला येऊ दे.
तुम्ही बघू शकता प्रदक्षिणा मारायला सुद्धा किती गर्दी आहे, अफाट. अयो, तुझी किती वारी आहे? सहावी वारी आहे. कसा वाटतो तुला वारीला आल्यावर?
आहे शिवाचा विठ्ठल या म्हणीप्रमाणे सर्व चांगला त्यांना आशीर्वाद द्या. हात उंच करा, सर्व हात उंच करा. अन्नदाता अन्नदाता अन्नदाता, जय श्री कृष्ण, राधे राधे. तसेच आमच्या भक्ती संजीवन मंडळा.
आता माऊली पोटभर असं जेवण करून आता आम्ही निघालोय पुढच्या प्रवासाला, म्हणजे वाकडीचं रिंगण. हा वाकडीचा रिंगण हा वारीतील शेवटचा टप्पा असतो आणि तो शेवटचा टप्पा पाहण्यासाठी लाखो वारकरी, जवळजवळ अंदाजे आता आलेल्या आकड्यानुसार 10 लाख वारकरी तिथे जमलेले आहेत. आणि तो वाकडीचा रिंगण सोहळा हा शेवटचा सोहळा पाहण्यासाठी आता आम्ही निघालो आहोत वाकडीला. तर तुम्ही आमच्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू. अथक प्रयत्नानंतर वाकडी रिंगणाच्या आम्ही डांबरी रस्ता सोडून या मातीच्या रस्त्याला लागलोय. विठ्ठलाच्या भेटीची ओढ संपली, आता फक्त रिंगण सोहळा बघण्याची ओढ लागली. त्यामुळे आम्ही कुठल्या कुठे शोधत शोधत या रस्त्याला लागलोय. आता बघूया आम्हाला रस्ता कुठून येतोय. शेवटी देवाची इच्छा असेल तर काही होऊ शकतो. त्यामुळे आता बघूया आम्ही कुठं पोहोचतोय.
पावसाच्या काही उसांतीनंतर आम्ही आता गाडीतून बाहेर पडलोय आणि आता आमची पावले चाललीत रिंगणाच्या दिशेने, कारण
डाळिंब बघ कशी एवढीशी झाडं आले.
जगातला सुखी सोहळा पाहण्यासाठी वाकडीचा शेवटचा वारीतला रिंगण आणि त्या रिंगणाचा आम्ही सोहळा पाहण्यासाठी निघालोय. पावसाने जरा उसंत घेतले. हे इंद्रदेवा जरा थांब, आम्हाला वारीचा रिंगण सोहळा बघायचा आहे, थोडासा थांब. बरोबर ना बाबा, पावसाला थांबायला पाहिजे ना? हा हा. तुमचं काय म्हणणं? तुमची कितवी वारी आहे? कितवी वारी आहे?
12वी.
कसं आहे मग तुम्हाला काय अनुभव काय वारीचा?
बरोबर आहे ना.
म्हणजे कसं वाटतंय कसं?
आनंदाचा म्हणजे विठ्ठल माऊलीचा आशीर्वाद.
अच्छा, रामकृष्ण हरी. हरी रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माऊली रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. रामकृष्ण माऊली, माऊलीच्या अश्वाला हात लावला भाई, माऊलीच्या अश्वाला हात लावायला मिळाला. हात लावून आलो जा तो बघ, जा हात लावून ये जा, तो बघ समोर आहे. माऊलीचा अश्व आलेला आहे आणि मला सौभाग्याने मला अश्वाला हात लावायला मिळालेला आहे. किती सौभाग्याची गोष्ट आहे. असा सोहळा, वा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आम्ही आता आणलाय आमचा ड्रोन. आमचा ड्रोन आकाशात झेपावतोय आणि तुम्ही बघू शकता.
माऊलीचा रिंगण सोहळा पाहण्यासाठी आता आम्ही चालले आतमध्ये एकदम. आमचे आता गौरव सर म्हटलंय की आज जाऊया. कुठे आहे ना?
हा, चल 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 चल.
आणि आम्ही चाललोय आता माऊलीचा सोहळा पाहण्यासाठी आतमध्ये. बघा किती भक्तगण रंगले आहेत. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तिकडे काय मॅटर झाला, तिकडे मॅटर झाला लगेच हो. तिकडे मॅटर झाला.
माऊलींचा रथ आला, माऊलीचा रथ आला.
ऐकत नाही तुम्हाला आणि आम्हाला बोलता तुम्ही. आम्ही प्रेमाने तुम्हाला जागा दिली, तुम्ही आमच्या अंगावर बसली होता.
या मावशी मागे या, मागे आता.
बसा बसा बसा. हा. ए, बसा ना, बसा ना, बसा तुम्ही ना, बसले बसा बसा बसा, खाली बसा बसा बसा.
हा.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे. साहेब साहेब बघा इकडे. अहो नका मारामारी, मारामारी करून कोणता भला.
माऊली तुकाराम. माऊली बोला, माऊली बोला. ज्ञानोबा माऊली तुकाराम. नाही माऊली बघते एकच. जागा द्या, जागा द्या. आता बोलत ना ज्ञानकाराम माऊली तुकाराम. आजी बोला, जागा पुढे द्या. जा करा तुकाराम रे तुकाराम ज्ञानोबा माऊली. वारी आहे, वारी आहे पंढरीची वारी आहे, वारी.
वारी आहे, वारी आहे, पंढरीची वारी आहे.
अरे जाऊ चला, गाऊ चला, मुखात हरिनाम बोलू चला.
वारी आहे, वारी आहे, पंढरीची वारी आहे. माऊली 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 ज्ञानोबा माऊली माऊली.
सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
आणि हा सोहळा, ही सगळी पब्लिक आता लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी पंढरीच्या दिशेने रवाना झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता अथांग समुद्राचा सागर माऊली माऊली या जयघोषात पंढरीच्या दिशेने चाललाय. माऊली, मग कसा वाटला तुम्हाला वारीतला या रिंगण सोहळ्यातला शेवटचा रिंगण सोहळ्यातला अनुभव?
पहिला अनुभव होता, पण खूप छान वाटलं. एवढी लोकसंख्या बघितली आणि अचंबित झाल्यासारखं वाटलं. खरंच डोळ्यांचं पारणं फेडणारा हा क्षण होता.
पारणं भिडल्यासारखं झालं, कारण हा अथांग सागरासारखा उपजलेला भक्तिमय रसातली ही सगळी माणसं आपला घर दार प्रपंच सोडून फक्त वारीसाठी एक महिनाभर चालणारा, कारण तो थोड्या दिवसाचा अवधी राहिलेला आहे त्यांच्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी. विपुल माऊली, कसं वाटतंय तुम्हाला? माऊली, कसं वाटतंय हा वारीतला तुमचा शेवटचा रिंगण सोहळा पाहून? दोन शब्द विठुरायासाठी. तुम्हाला कसं वाटतंय? तुम्ही कुठून आलात? लातूर. मग तुमचा आता घरी प्रपंच कसा, घरी कोण आहे की नाही सध्या? सगळा अख्खा परिवार फक्त माऊलीचा, कारण माऊली पाठीशी तर सगळं काही गंभीर. तुम्ही विपुल मात्र तुम्हाला कसा वाटला तुमचा वारीतला कितवा अनुभव आहे?
विप्र म्हात्रे पहिली गोष्ट.
हा,
हा आपला महाराष्ट्र. महाराष्ट्र बघायचं असेल तर वारीला या.
महाराष्ट्र बघायचं वारीला आहे, कारण इथे प्रत्येक जिल्ह्यातील 36 जिल्ह्यातील लोक इथे येतात.
हा महाराष्ट्र, इथं जात पात
जात पात धर्म काही नाही, फक्त एकच नामाचा जयघोष.
धर्म
बाबा कोणता?
माऊली.
माऊली माऊली माऊली, एकच जयघोष. तुमचा कितवा वर्ष आहे वारीतला? पहिलेच आहे का? पण कसा वाटला पहिला पहिला अनुभव कसा वाटला?
एक नंबर, एक नंबर आनंद.
मग पुढल्या वर्षी तुम्ही याल, नक्की भेटू आपण वारीत.
100.
माऊली रामकृष्ण हरी. ही वारीची परंपरा, आदर नित्य भाव.